Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, sforshrikantdeval म्हणजे गोस्ट गावाकडची. आज आम्ही जात आहोत केळंबा देवीला खरोशी. तर आता आपण तिथला परिसर पाहूया. चला तर मग. मंडळी, नवरात्राचा दिवस सातवा, सातवी माळ. आज आम्ही पेण तालुक्यातील खरोशी या गावी जात आहोत. वाटेत बघा आम्हाला किती पावसाने झोडपले आहे. अगदी जाऊन येईसपर्यंत आम्हाला खूपच पाऊस लागला. सातव्या माळेचं औषध साठून आम्ही खरोशी या गावी जात आहोत. ते पेण तालुक्यात येते. तेथील केळंबा माता मंदिर प्रसिद्ध आहे. देवी खूप जागृत आहे. भक्तांच्या नवसाला आणि हाकेला धावून येते. चला तर मग आपण आता तिकडे जाऊया. आता इथे पायऱ्या लागत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ इथपर्यंतच आम्ही दाखवत आहोत, कारण पुढे व्हिडिओ आणि फोटो काढण्यास बंदी होती. चला तर मग बोला केळंबा माता की जय असं म्हणत आम्ही पुढे रस्ता मार्गक्रमण करत आहोत. लाईन बघा कशी लागली आहे, खूपच रांगच्या रांग होत. आमच्या पाठीसुद्धा रांग आहेत. लहान मुलांना अगदी अक्षरशः खांद्यावरती घेऊन भक्तमंडळी चालत होती. पुढे दिसतोय हा देवीचा मेन गाभारा आहे. हा व्हिडिओ आता तुम्हाला तिथपर्यंतच बघायला मिळेल. पुढे आम्ही जमल्यास परत जाऊ तेव्हा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पूर्ण नक्की आणू. आता आम्ही उतरण्याचा प्रयत्न करत आहोत. दर्शन वगैरे खूप छान झाले, मन भरून आले. अगदी दर्शन एवढे छान झाले, एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा दर्शन छान करून दिले देवीचे आम्हाला. त्याबद्दल तिथल्या सेवकऱ्यांचे आणि पोलीस मंडळाचे आभार.
मंदिर एकदम प्रशस्त आहे. आजूबाजूला हिरवीगार वनराई डोंगरातच आहे जसे आणि केळीची झाडं आहेत. केळंबा माता ही केळीच्या झाडात जन्मली आहे. डोंगरावरील तुम्हाला केळीची झाडं जास्त दिसतील. हा पहा इकडचा परिसर. आम्ही दर्शन पटकन घेतले कारण पाऊस पण खूप होता आणि तिथे जे रहिवासी आहेत ते सगळ्यांना ओरडून सांगत होते की लवकर दर्शन घ्या, लवकर दर्शन घ्या, कारण नदीचे पाणी जर वाढले तर पूर येण्याची परिस्थिती आहे, मग कोणालाही नदीच्या पलीकडे जाता येणार नाही. म्हणून सर्वजण घाईघाईने दर्शन घ्यायचा प्रयत्न करत आहेत.